लोहारा बुद्रुक येथे महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक जामनेर तालुक्याचे आमदार Girish Mahajan यांची सलग 7 वेळा आमदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल लोहारा विविध कार्यकारी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ तसेच भारतीय जनता पार्टी व ग्रामस्थ मंडळी, गोदावरी फाउंडेशन जळगाव यांचे संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 157 रुग्णांनी नावनोंदणी करून मोफत तपासणी केली. यामध्ये 108 रुग्ण हे पुढील उपचारासाठी डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय व धर्मदाय रुग्णालय जळगाव येथे दिनांक 4 डिसेंबरला पाठविण्यात येणार आहेत, अशी माहिती आयोजक शरद अण्णा सोनार, भाजपा लोहारा कुऱ्हाड गटप्रमुख यांनी दिली. या आरोग्य शिबिरामध्ये हृदयरोग, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी तपासणी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच ECG, कार्डिओग्राफ, रक्तदाब तपासणी, नाक कान घसा, मोतीबिंदू तसेच तिरडेपणा, स्त्रीरोगतज्ञ, अस्थिरोगतज्ञ, त्वचारोगतज्ञ, मुतखडा अशी विविध आजारांवर मार्गदर्शन करण्यात आले. रुग्णांना मोफत मेडिकल गोळ्या, औषधी देण्यात आले. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन प्रभाकर चौधरी, सरपंच अक्षय जयस्वाल, उपसरपंच दीपक खरे, शरद अण्णा सोनार, सुनील क्षीरसागर, ग्रामसेवक गजानन काळे, ग्रामपंचायत सदस्य अमृत चौधरी, अर्जुन पाटील, सुरेश चौधरी, ईश्वर देशमुख, संजय चौधरी, भास्कर आंबेडकर, विजय चौधरी, माजी सरपंच रमेश चौधरी, रमेश लिंगायत, किसन पाटील, डॉक्टर सुभाष गोंगडे, डॉक्टर विकास पालिवाल, अण्णा चौधरी, उमेश देशमुख, अनिल तडवी, भास्कर भोई, शरद कोळी, हितेश पालिवाल, गोपाल पाटील, अमोल पाटील, विशाल ठोसर, विशाल खाटीक, पत्रकार चंद्रकांत पाटील, रमेश शेळके, गजानन क्षीरसागर आदी उपस्थित होते. गोदावरी फाउंडेशन व डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय व धर्मदाय रुग्णालय डॉक्टर, परिचारक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातून आपले खानदेशी सुपुत्र, खानदेशी हृदय संकटमोचक नामदार गिरीश महाजन यांना प्रचंड मतांनी जनतेने विजयी केलं. त्या अनुषंगाने आम्ही जनसेवेसाठी या ठिकाणी लोहारा विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, गोदावरी फाउंडेशन, साकेगाव आणि ग्रामस्थांच्या वतीनं एक आरोग्य शिबिर, भव्य आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी शुगर तपासणी, हृदयरोग तपासणी, त्याचप्रमाणे ECG, 2D echo, सर्व डोळ्याचे विकार, डोळ्याचे ऑपरेशन, सर्व प्रकारच्या अवजार म्हणजे जे असतील आजार असतील त्या आजार म्हणजे सर्व आजारांचं औषधी देणे या ठिकाणी म्हणजे मोफत औषधी दिली जाते, तपासणी केली जाते. कुठल्याही प्रकारचे शुल्क या ठिकाणी आम्ही ठेवलेलं नाही आहे. जनसेवेसाठी या ठिकाणी आपण या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी गोदावरी फाउंडेशन खूप सहकार्य केलं, त्यांचा मी गावाच्या वतीनं आभार मानतो. आणि अशी सेवा यापुढे आम्ही जनसेवेसाठी कायम पुढचे 5 वर्ष ठेवणार आहोत. दर वर्षाला 1 ते 2 आरोग्य शिबिर या भागात आपण आयोजित करतोच आणि याच्या पलीकडे दुसरे सामाजिक उपक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी राबवत असतो. भारतीय जनता पार्टीचा वसा हा कायम ठेवण्यासाठी भाऊंचं खूप सहकार्य या ठिकाणी आम्हाला मिळतं. भाऊंचं जे लोकोपयोगी काम या ठिकाणी झालेलं आहे ते सर्व कामं जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.